बघा, हरीने पिण्याच्या पाण्याची टाकी बांधली. टाकीची रुंदी 2 मीटर, लांबी 4 मीटर व उंची 2.5 मीटर आहे. तर त्या टाकीमध्ये किती लिटर पाणी साठवता येईल असा प्रश्न. लेकरांनो, टाकी ही इष्टिका चित्ती आकाराची आहे म्हणून प्रस्तुत प्रश्न सोडवत असताना इष्टिका चित्तीचं घनफळ काढण्यासाठीचं सूत्र वापरा, जसं की लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. ओके, लक्ष द्या, इथं लिहा त्या टाकीचं घनफळ आणि काढण्यासाठीचं सूत्र लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. लांबी 4 मीटर, रुंदी 2 मीटर आणि उंची 2.5 मीटर आहे. ओके, हे सगळे माप मीटरमध्ये आहेत. हा गुणाकार 8 परत गुणिला 2.5 आणि 25 8 200. इथं दशांश चिन्हानंतर एक स्थळ, एक स्थळ सोडून दशांश चिन्ह. हे उत्तर आलं घनमीटरमध्ये. याचा अर्थ हे 20 घनमीटर असं उत्तर आलं. आता 1 घनमीटर लक्षात घ्या, 1 घनमीटर म्हणजेच 1000 लिटर असा अर्थ. इथं उत्तर 20 घनमीटर म्हणून 20 गुणिला 1000 हा गुणाकार अर्थात 20,000 लिटर ही त्या टाकीची काय आहे? धारक क्षमता. ओके, याचाच अर्थ टाकीमध्ये 20,000 लिटर एवढं पाणी साठवता येईल. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.